आई, मी आले.
अगं थांब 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 थांब, तिथंच थांब.
आई, अगं किती कौतुक करशील माझं.
अगं पोरी, कौतुकासारखंच केलंयस तू. ये आता यात.
थांब, हे बघ.
अगं हे काय, हे काय मला वाचा येते वे?
अगं हे तुझ्या कष्टांचं फळ आहे. आज फक्त तुझ्यामुळे मी नर्स झाले.
होय पोरी, अगं हे माझ्या एकटीमुळे नाही, चल कुणामुळे झालंय ते सांगते तुला. अगं पोरी, तुझ्याशिवाय तर मला कोण आहे का दुसरं, सांग बरं.
होय आई, तुझ्याशिवाय पण कोण नाही.
हे तुझं बाबा गेलं आणि जाता जाता मला सांगून गेलं, तुला काय बी अडचण येऊ दे, तू चॅरिटेबल मध्ये जा आणि मोठ्या बाबासनी भेट. आणि तुझी बारावी झाली आणि मी मोठ्या बाबासनी जाऊन भेटले आणि त्यांनी त्यांनी लगेच की तुझं ऍडमिशन केलं आणि तेव्हा ते काय हे तुझं ते काय नर्स बिर्स झालीच बघ.
होय आई, खरंच देव माणसं आहे ती गरिबांसाठी.
होय, खरंच देव माणसं आहेत बघ ती.
आई, आता मी पण त्यासनी पेढं नेणार.
हो, पेढं घेऊन जा. पण तुला माहित आहे का, आपलं बारकं बाबा ते विधानसभेच्या ते काय निवडणुकीला काय ते उभं राहिले ती, आणि पहिलं मत तू त्यासनीच द्यायचं, अं, ते कमळाला.
होय आई, तरुणांच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझं पहिलं मत अतुल बाबांनाच, म्हणजेच कमळाला.
होय होय.
Karad दक्षिण मतदारसंघाचे महायुती, भाजपा व मित्र पक्षाचे अधिकृत उमेदवार डॉक्टर अतुल बाबा सुरेश भोसले यांना कमळ या चिन्हासमोरील बटन दाबून प्रचंड बहुमताने विजय करा.
हवे आमदार अतुल बाबा, चौफेर विकासासाठी.